चला नमस्कार सर्वांना. महिला व बाल विकास भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, महिला व बाल विकास खात्याअंतर्गत जवळपास दोन जागा होत्या, जे काही icds जे पद आहे याच्या अंतर्गत एकशे दोन जाहिराती आल्या होत्या आणि दुसऱ्या दोनशे छत्तीस जागा होत्या. या दोन वेगवेगळ्या महिला व बाल विकास विभागाच्या जाहिराती आल्या होत्या. तर यामधील अत्यंत महत्त्वपूर्ण एक जाहिरात कोणती, जे काही अंगणवाडी पर्यवेक्षिका आहे आणि अंगणवाडी मुख्य सेविका आहे, या दोन्ही पदाविषयी कधी एक्झाम होऊ शकते किंवा इतर ज्या काही एक्झाम तुमच्या बाकी आहेत, जसं की बीएमसी एक्झाम आहे, त्यानंतर तुमची समाज कल्याणची एक्झाम आहे आणि त्यानंतर आदिवासी एक्झाम आहे, या संपूर्ण परीक्षा अंदाजित कधी कधी होऊ शकतात याबद्दल आपण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, यामध्ये वेगळी बाग माझी की बाकी सर्व एक्झाम काय टीसीएस मार्फत होणार आहेत आणि फक्त आदिवासी विभागाची एक्झाम फक्त काय आयबीपीएस पॅटर्न नुसार होणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये की नेमका आपला परीक्षेत तारीख जवळ आलेली आहे आणि त्या अनुषंगानं आपण अभ्यासाचं नियोजन कसं असलं पाहिजे, राहिलेल्या दिवसामध्ये आपण कोणत्या विषयाला जास्त फोकस केला पाहिजे, कारण की पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचा निकाल जर यायचा असला पाहिजे तर तुमचं काय योग्य प्रकारे नियोजन असलं पाहिजे. बघा, सर्वप्रथम अभ्यासक्रम लक्षात घ्या की जो काही icds चा विभाग आहे, बघा icds जी भरती आहे किंवा जे काही महिला विभाग आहे तर यामध्ये मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका या दोन्ही पदांसाठी अभ्यासक्रम तुमचा काय सेम स्वरूपाचा आहे. अभ्यासक्रम कसा सेम स्वरूपाचा आहे. यामध्ये तुम्हाला असताना तुम्हाला शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी विचारले, म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला दोन मार्क येतात. तर पहिल्या प्रयत्नात तुम्हाला जर पास व्हायचं असलं तर तुम्हाला जवळपास एकशे ऐंशी प्लस मार्क तुमचे यायला पाहिजे. तर हे कोणत्या विषयाला आपण कशा प्रकारे मार्क घेतले पाहिजे त्या बाबतीत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, इंग्रजी आहे, लक्षात घ्या, इंग्रजी विषय, त्यानंतर तुमचा मराठी आहे आणि सामान्य ज्ञान आहे आणि गणित बुद्धिमत्ता आणि अंकगणित आहे. हे संपूर्ण जो भाग आहे तर तुमच्या सर्व परीक्षांसाठी तुमचा आतापर्यंत झालेल्या एक्झाम तुमचा अभ्यास झाला. मग याच्यापूर्वी आपण तलाठी, वनरक्षक, नगर परिषद ज्या काही एक्झाम आहे या सर्व परीक्षामध्ये या विषयाचा तुमचा काय अभ्यास चांगल्या प्रकारे झालेला आहे. काय झालं, तुमचा अभ्यास चांगला आहे की आता सुद्धा तुम्हाला जे काही तुमचा समाज कल्याणचा भाग आहे, बघा समाज कल्याण विभाग आहे, बीएमसी ची एक्झाम आहे, त्यानंतर तुमचा आदिवासी एक्झाम आहे, या सर्व परीक्षामध्ये तुमचा वरचा हा काय हा सर्व कॉमन स्वरूपाचा भाग असणार आहे. तर मराठी जो विषय आपली मातृभाषा आहे, जसे इंग्रजी हे सर्वांसाठी, तर आताच्या अभ्यासानुसार जरी नाही म्हटलं तरी इंग्रजीमध्ये तुम्हाला दहा प्रश्न येतात, वीस मार्कासाठी तुम्हाला इंग्रजी, काय तुम्हाला इंग्रजी वीस मार्कासाठी म्हणजे शंभर प्रश्न येतात तर दोनशे मार्कासाठी, तर यामध्ये तुम्हाला वीस मार्कासाठी फक्त इंग्रजी विषय, तर या इंग्रजीमध्ये नाही म्हटलं तरी आपल्याला काय सोळा ते अठरा पर्यंत तुमचे प्रश्न बरोबर यायला पाहिजे. मराठी अभ्यास आपण सर्व परीक्षेसाठी केला, ज्यामुळे पदवीची पात्रता आहे तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वीस, तर मरा इंग्रजी मराठीमध्ये तुम्हाला वीस पैकी वीस मार्क यायला पाहिजे. आणि सामान्य ज्ञान जो घटक आहे, लक्षात घ्या, सामान्य ज्ञान जो घटक आहे तर या सामान्य ज्ञान घटकामध्ये तुमचा इतिहास आला, भूगोल, राज्यघटना, विज्ञान जे विषय आणि चालू घडामोडी या संपूर्ण विषया निगडीत तुम्हाला वीस प्रश्न यामध्ये आहेत, जे की तुम्हाला चाळीस मार्कासाठी, म्हणजे इथं सुद्धा तुम्हाला काय छत्तीस ते अडोतीस मार्क तुमचे जीएस मध्ये यायला पाहिजे. किती? जीएस मध्ये छत्तीस ते चाळीस मार्क यायला पाहिजे. आता राहिला महत्वाचा मूळ मुद्दा, गणित बुद्धिमत्ता आहे, चांगल्या प्रकारे अभ्यास आहे, नाही म्हटलं तरी सुद्धा चाळीस मार्क आहे. इथं सुद्धा तुमचे काय बत्तीस ते छत्तीस पर्यंत मार्क तुमचे आले तरच तुमचा निकाल काय शुअरिटी येतो. म्हणजे हे तुमचे जे विषय आहेत हे नॉन टेक्निकलचा जो भाग आहे हे सर्व परीक्षासाठी तुम्हाला अत्यंत उपयुक्त आहे. मग तुमच्या सेंट्रलचे एक्झाम का असो ना, रेल्वेचं एक्झाम असेल तिथं सुद्धा तुम्हाला गणित बुद्धिमत्ता आहे, बीएमसी एक्झाम आहे, समाज कल्याण एक्झाम आहे, आदिवासी एक्झाम आहे किंवा येणाऱ्या महानगरपालिका परीक्षा आहेत, या सर्व परीक्षाच्या अनुषंगाने हा तुमचा भाग आहे. एवढे तुम्हाला मार्क यायला पाहिजे. आता मूळ मुद्दा जो आहे की अंगणवाडी मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका, बघा हे दोन्ही भरतीमध्ये असणाऱ्या जागा आहेत, तर यामध्ये जो काही तांत्रिक घटक आहे, तांत्रिक घटकामध्ये तुम्हाला एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि जे कायदे येतं तर हे घटक तुम्हाला चाळीस मार्क, याच्यावर तुम्हाला वीस प्रश्न येतात, म्हणजे चाळीस मार्कासाठी तुम्हाला विचारलं जाणार. किती? चाळीस मार्कासाठी हा घटक अत्यंत महत्वपूर्ण आहे. मग याच घटकाची तयारी कुठून करायची, हा तांत्रिकचा. त्याचबरोबर पुढचा आहे पोषण अभियान. बघा की आपला अंगणवाडीमध्ये कार्य करतो, लहान बालकांविषयी समस्या येतात, आपण ज्यावेळेस एकात्मिक बसतो बघतोय की कोणकोणत्या महिलासाठी योजना आहेत, बालकांसाठी योजना आहेत, या योजना बघितल्यानंतर की नेमकं पोषण आहार कशा प्रकारे असलं पाहिजे, तर या घटकावर सुद्धा तुम्हाला दहा प्रश्न विचारले की दहा म्हणजे इथं सुद्धा तुम्हाला काय वीस मार्क येतात. म्हणजे दोन्ही जो घटक आहे एकात्मिक बाल विकास महिला योजना वगैरे कायदे येतं, पोषण अभियान, इथं तुम्हाला सरळ सरळ किती साठ मार्कासाठी हा भाग आहे. आणि सर्व कॉमन एक्झाम मधील लक्षात घ्या जो काही संगणक जो काही ज्ञान घटक आहे, मग तुम्ही सर्व एक्झाम कुठलेही द्या, सेंटरपर्यंत S S C, railway exam किंवा जे काही बीएमसी एक्झाम आहे, या सर्व परीक्षामध्ये आता पण झालेल्या एक्झाममध्ये संगणक ज्ञान म्हणजे तुमच्या संपूर्ण परीक्षा आहे काय कम्प्युटर बेस आधारित. दिवसेंदिवस काळाच्या ओघामध्ये काय टेक्नॉलॉजीचं प्रमाण वाढत गेलं, काय झालं टेक्नॉलॉजीचं प्रमाण वाढत गेले, त्यामुळे संगणक ज्ञान सुद्धा घटक तुम्हाला यावर तुम्हाला दहा प्रश्न म्हणजे वीस गुणांसाठी हा घटक काय अत्यंत महत्वपूर्ण आहे. म्हणजे एकूण जर एकंदरीत विचार केला तर याच्यामध्ये तुम्हाला तांत्रिक घटक जे आहेत बघा, तांत्रिक घटक तुम्हाला काय ऐंशी मार्कासाठी विचारले की किती ऐंशी मार्कासाठी तांत्रिक घटक आहेत, चाळीस प्रश्न तुम्हाला या घटकावर असतात आणि यामध्ये जवळपास ऐंशी पैकी तुम्हाला नाही म्हटलं तरी सत्तर ते बहात्तर प्लस मार्क तुमचे बरोबर यायला पाहिजे. या हिशोबाने तुम्हाला असे फापट पसारा न वाचण्यापेक्षा एकच पुस्तक वाचा, एका पुस्तकातून मग तुमचा काय संपूर्ण भाग कव्हर होणार आहे. मग बघा आपण एकदा बघू की नेमकं तांत्रिक मध्ये काय काय वाचायचे, कोणकोणता घटक आहे तो सुद्धा आपण काय सविस्तरपणे बघणार आहे. बघा मित्रांनो, तर या तांत्रिक घटकावर आधारित आपलं पुस्तक आहे महिला व बाल विकास भरती संदर्भात अंगणवाडी जे काही मुख्य सेविका पद आहे आणि जे काही पर्यवेक्षिका पद आहे या दोन्ही पदासाठी अत्यंत उपयुक्त संपूर्ण घटक म्हणजे तुम्हाला असं संपूर्ण वेगळं पुस्तक घेण्याची गरज नाही. जेवढे काही तांत्रिक स्वरूपाचे जेवढे घटक आहेत अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा संपूर्ण माहिती या पुस्तकामध्ये दिले ते सुद्धा अद्ययावत स्वरूपाचे की icds एकात्मिक बाल विकास सेवा योजना काय, महिलांचे कोणते कायदे आहेत, बालकांविषयी कोणकोणते कायदे आहेत बघा हे तुम्हाला कायदे, पोक्सो वगैरे कायदे येतं, महिलांचे हिंसाचार कायदे, त्याचबरोबर केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये विचारले. पोषणच्या आहाराच्या योजना आहेत. आता नवीन अपडेट अद्ययावत स्वरूपामध्ये लाडकी बहीण योजनेपर्यंत संपूर्ण परीक्षाभिमुख अद्ययावत स्वरूपाचा कंटेंट या पुस्तकामध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर तुमचा पोषण आहार जो घटक आहे, पोषण आणि आहार विषयक घटक आहे वीस मार्कासाठी, हा सुद्धा या पुस्तकामध्ये इन्क्लूड आहे. संगणक विषयक ज्ञान हा सुद्धा तुम्हाला वीस मार्क आहे, म्हणजे संपूर्ण जे काही साठ मार्काची तयारी, लक्षात घ्या, साठ सॉरी ऐंशी मार्काची तयारी तुमची काय या पुस्तकातून होणार. किती ऐंशी मार्काची तयारी तुमची या पुस्तकातून होऊन जाईल. बघा, तर त्यासाठी पुस्तक मिळवण्यासाठी तुम्हाला हा नंबर संपर्क आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी पन्नास अठ्ठावन्न झिरो दोन या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता. हे पुस्तक तुम्हाला फक्त दोनशे रुपयामध्ये घरपोच मिळून जाईल. लक्षात घ्या, पुस्तक किती दोनशे रुपयामध्ये तुम्हाला घरपोच मिळून जाईल दोनशे रुपयामध्ये. आणि याचं ई बुक फॉर्मॅट सुद्धा उपलब्ध आहे. बघा, ई बुक मध्ये सुद्धा पुस्तक उपलब्ध आहे. तर ई बुक नव्याण्णव रुपयामध्ये आपलं जे काही त्रिशा फाउंडेशन जे ऍप्लिकेशन आहे तर या ऍप्लिकेशनवर तुम्हाला ई बुक सुद्धा उपलब्ध आहे. ज्यांनी पुस्तक घेतलं, पुस्तक घरपोच होण्यासाठी तुम्हाला जवळपास पाच ते सहा दिवसाचा कालावधी लागतो. तोपर्यंत तुमच्या घरपोच तुम्हाला पुस्तक येईल. तोपर्यंत तुम्हाला व्हॉट्सअपला तुम्ही मला मेसेज करा. पैसे दिल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपला पुस्तक येईपर्यंत काही नोट्सचा भाग तुम्हाला पाठवला जाईल, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल, ते सुद्धा याच्यामध्ये होणार आहे. बघा, पुस्तकामध्ये कोणकोणते महत्वपूर्ण घटक आहेत. बघा, हे जे पुस्तक आहे तर या पुस्तकामध्ये कोणकोणते घटक आपण समाविष्ट केले, जे काही icds मध्ये असणारा जो काही बाल विकास ओळख कशाला म्हटलं जातं, वाढ आणि विकास कसा आहे, मग पूर्व वाढ कोणता, बाल विकासाची ओळख कशाला बाल बालमानस म्हटलं की बाल विकास म्हटलं तर वाढ आणि विकास, प्रसूतीपूर्व विकास कसा असतो, नवजात जी अवस्था असते बालकाची याचे एक आहे, त्यानंतर शैवावस्था आणि पूर्व बाल्यावस्थेचा विकास आहे, कारक विकास, बोधात्मक विकास, भाषेचा विकास कसा होतो, भावनिक विकास आणि सामाजिक नैतिक विकास आहे, आणि बाल संगोपन आणि बाल शिक्षण आहे, आणि पोषण आहार आणि महिला संबंधित योजना आणि धोरणाचे कायदे आणि संगणक संपूर्ण या पुस्तकामध्ये घटक काय कव्हर केलेले आहे. बघा, पुस्तक प्राप्तीसाठी तुम्हाला संपर्क करू शकता त्र्याहत्तर सत्याऐंशी पन्नास अठ्ठावन्न झिरो दोन हा नंबर आहे. या नंबरवर तुम्हाला कधीही संपर्क करू शकता. तुम्हाला याच्या पुस्तकासंदर्भात संपूर्ण माहिती मिळून जाईल. हे पुस्तक तसेच ई बुक मध्ये सुद्धा उपलब्ध आहे. लक्षात घ्या, ई बुक स्वरूपामध्ये सुद्धा उपलब्ध आहे. ई बुक प्राप्तीसाठी तुम्हाला ऍप डाउनलोड करायचं त्रिशा फाउंडेशन, याच्यावर गेल्यावर नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण मिळून जाईल. म्हणजे पुस्तक तुम्ही दोनशे रुपयामध्ये तुमचा हार्ड कॉपी तुम्हाला मिळून जाईल. तर हे मिळेपर्यंत तुम्हाला व्हॉट्सअपवर तुम्हाला काही पुस्तकाचा भाग मिळून जाईल, म्हणजे जेणेकरून तुमचा चार पाच दिवसाचा वेळ वाया न जाण्यासाठी आपण एवढी तरी आपण खबरदारी याच्या संदर्भात बाळगत आहोत. बघा, आता मूळ मुद्दा की आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये की महिला आणि बाल विकास भरती आहे तर याची अंदाजित परीक्षा कधी असेल, एक्झाम कधी असेल. मग या याच्यामध्ये आपण बघताना जे काही एक्झाम याच्यामध्ये icds जे भाग आहे बघा एकशे दोन जागा icds ची एक्झाम मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका आहे या संदर्भात सुद्धा बघणार आहे. त्याचबरोबर तुमचा समाज कल्याण, लक्षात घ्या कोणतं समाज कल्याण भरतीविषयक सुद्धा बघणार आहे आपण. त्याचबरोबर आदिवासी विभाग आहे बघा, आदिवासी विभाग आहे, त्याचबरोबर काय बीएमसी बृहन्मुंबई पालिका भरती, तर या भरती आहेत या संपूर्ण याच्या संदर्भात आपण माहिती बघणार की परीक्षा सुरुवातीला कोणती एक्झाम होईल आणि नंतर कोणती एक्झाम असेल. बघा जी काही icds जे आहे, बघा icds जे आहे तर icds exam मध्ये होताना सर्वात प्रथम एकशे दोन जागेची भरती होईल, म्हणजे होताना पेपर काय बीएमसी आधी आहे. तर आता जर विचार केला आपण की निवडणुकीचा कालावधी आहे, म्हणजे या महिन्यात कुठलीही एक्झाम होऊ शकणार नाही. बघा नोव्हेंबरमध्ये कुठलीही एक्झाम आता होणार नाही, नोव्हेंबरमध्ये काय कुठलीही एक्झाम होणार नाही. मग तुमचा जर का पुढचा विचार केला आपण डिसेंबर महिन्यामध्ये तर एक तारखेला तुमचा काय राज्यसेवेचा पेपर आहे, नंतर दोनला सीटीएचा जे एक्झाम आहे आणि नंतर काय सहा ते तेरा तारखे, लक्षात घ्या सहा ते तेरा डिसेंबर पर्यंत रेल्वेच्या आतापर्यंत झालेल्या म्हणजे काय रेल्वेच्या एक्झाम येऊ घातल्या, रेल्वेच्या काय एक्झाम येऊ घातल्या आणि संपूर्ण एक्झाम या काय या संपूर्ण एक्झाम टीसीएस मार्फत होणार. लक्षात घ्या कोणत्या टीसीएस मार्फत एक्झाम होणार आहेत. परंतु याच्यामध्ये बाब लक्षात घ्या, फक्त आदिवासी जी एक्झाम आहे ही फक्त आयबीपीएस अंतर्गत होणार आहे. काय आयबीपीएस अंतर्गत होणार आहे. मग एकंदरीत विचार जर केला की तेरा तारखेनंतर रेल्वेच्या एक्झाम आहेत तर त्याच्या पुढे नंतर काय की तेरा ते किती सतरा तारखेपर्यंत, लक्षात घ्या सतरा डिसेंबर नंतर कधी, ही बाब लक्षात घ्या, पेपर कधी होऊ शकतो तुमचा झाला तर सतरा डिसेंबर नंतर. आतापासून जर विचार केला की परीक्षेला पंधरा किती सतरा डिसेंबर पासून तुमचा पेपर होईल, म्हणजे काय तेरा तारखेला हे एक्झाम झाला. सर्वात प्रथम फॉर्म कोणते भरणं झाले, जे काही बीएमसी जाहीर होती बृहन्मुंबई पालिका त्यांचा पेपर पहिला होईल. टीसीएस ना आतापर्यंत जशी जाहिरात आली त्यानुसार पेपर घेतले, त्यानुसार पेपर होत असतात. तर तेरा आणि ते म्हटलं तरी दोन चार दिवस एक्झाम चालतील. त्यामुळं जे काही महिला व बालविकास जी भरती आहे तर या भरतीचा पेपर किती सतरा डिसेंबर नंतर होऊ शकतो. कधी सतरा डिसेंबर पर्यंत एक्झाम तुमची होऊ शकते. क्लिअर मित्रांनो? चला बघा त्यानंतर महिला व बालविकास भरती जी आहे किंवा इतर परीक्षा, या सर्व परीक्षांसाठी जीएस जीके जे काही आपले ई बुक आहे संभाव्य प्रश्न संच, बघा संभाव्य प्रश्न संच, तर हे तुम्हाला फक्त एकोणतीस रुपयामध्ये आपलं जे काही त्रिशा फाउंडेशन जे ऍप्लिकेशन आहे या ऍप्लिकेशनवर तुम्हाला हे मिळून जाईल. याच्या व्यतिरिक्त अधिक माहितीसाठी त्र्याहत्तर सत्याऐंशी पन्नास अठ्ठावन्न झिरो दोन या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. या ई बुकमध्ये एमसीक्यू स्वरूपामध्ये लक्षात घ्या, हे काय एमसीक्यू स्वरूपामध्ये यामध्ये तुम्हाला चौदाशे प्लस लक्षात घ्या चौदाशे प्लस तुम्हाला एमसीक्यू मिळणार आहे. यामध्ये मिळताना तुम्हाला जगाचा भूगोल आहे, भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, त्याचबरोबर आधुनिक भारताचा इतिहास, प्राचीन इतिहास, इतिहासावर आधारित आणि समाज सुधारक, विज्ञान, त्यामध्ये रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र आणि जे काही संगणकचा जो भाग आहे तसेच जीनविषय हे संपूर्ण भागावर आधारित संभाव्य प्रश्नांचं चौदाशे तुम्हाला काय सराव करण्यासाठी मिळणार, काय चौदाशे प्लस तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. तसेच सर्व परीक्षा मिळून सर्व परीक्षामध्ये विचारण्यात जाणार अत्यंत महत्वपूर्ण जो काही इंग्रजी आहे, इंग्रजी ग्रामर आणि व्होकॅब्युलरी, तर याचे सुद्धा आपले एमसीक्यू लक्षात घ्या किती एक हजार प्लस एमसीक्यू टेस्ट सिरीज तुम्हाला घेण्याची गरज नाही. काय एक हजार प्लस तुम्हाला एमसीक्यू याच्यामध्ये मिळणार, किती एक हजार प्लस तुम्हाला एमसीक्यू यामध्ये मिळणार आहे. किंमत फक्त एकोणतीस रुपयामध्ये. त्यासाठी सुद्धा काय करायचंय, त्रिशा फाउंडेशन ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय. काय करायचंय, ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय. आणि जे काही महिला व बाल विकास भरती आहे यामध्ये तांत्रिक घटकासाठी पुस्तक आहे आपलं, पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता. हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क साधून काय पुस्तक ऑर्डर करू शकता. आता महत्वाची एक बाब हे झालं या एक्झाम संदर्भातलं. अजून पुढचं जे काही तुमचं समाज कल्याण जी भरती, लक्षात घ्या बघा, हा जे काही समाज कल्याण भरती आहे, तर समाज कल्याण भरती समाज कल्याण भरतीमध्ये तुम्हाला कोणता समाजशास्त्र भाग आहे लक्षात घ्या. याच्यामध्ये तुम्हाला कोणता भाग आहे, समाजशास्त्र विषयक भाग आहे. तसेच तुमचा कोणता मानसशास्त्र याच्यामध्ये काय मानसशास्त्र जे आहे, तर या संदर्भात संपूर्ण फ्री नोट्स आपल्या ऍपवर उपलब्ध आहे. काय संपूर्ण फ्री स्वरूपामध्ये लक्षात घ्या, काय मोफत मध्ये नोट्स उपलब्ध आहे. मोफत मध्ये काय आपलं जे काही त्रिशा फाउंडेशन ऍप्लिकेशन आहे, तर या ऍपवर तुम्हाला संपूर्णतः फ्रीमध्ये ह्या नोट्स उपलब्ध आहे. कोणत्या समाज कल्याण भरतीसाठी उपयुक्त असणाऱ्या नोट्स. तसंच जे काही गणित बुद्धिमत्ता लक्षात घ्या, मॅथ आणि रिझनिंगची तयारी करायची टेस्ट सिरीज लावण्यापेक्षा काय रिझनिंग यासाठी सुद्धा काय एक हजार प्लस एक हजार प्लस तुम्हाला काय एमसीक्यू सर्व स्वरूपामध्ये सोडवण्यासाठी सुद्धा आपल्या ऍपवर काय निःशुल्क आहे. कुठलाही पैसा एक रुपयाने देता तुम्हाला काय सराव करण्यासाठी आपल्या ऍपवर तुम्हाला बऱ्याचशा सवलती सुविधा उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता त्र्याहत्तर सत्याऐंशी पन्नास अठ्ठावन्न झिरो दोन. तसेच परीक्षा संदर्भात नवनवीन माहिती मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनल आपलं M P S C all in one हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची आणि आपल्या त्रिशा फाउंडेशन ऍपची लिंक दिली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही काय टेलिग्राम आणि ऍप जाऊन करू शकता. चला मित्रांनो, भेटू पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नियमितपणे अभ्यास करा, नियमितपणे काळजी घ्या.